Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अहमदनगरमधील चोंडीमध्ये पार पडला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा रथयात्रा महोत्सव. अहमदनगर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असलेल्या चोंडी या गावी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा रथयात्रा महोत्सव रविवार दिनांक 21 जुलै रोजी उत्साहात पार पडला. गेल्या अनेक वर्षांपासून रथयात्रा महोत्सव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चोंडी या गावी अगदी भक्तिभावाने साजरा होतो. यामध्ये असंख्य गावकरी, वारकरी मंडळी, भक्तजनांच्या उपस्थितीत रथयात्रा महोत्सव पार पडत असतो. यामध्ये रथाला दोन्ही बाजून दोरखंड बांधून ओढण्याची प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे. प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, हिंदवी स्वराज्य न्यूज, अहमदनगर.